नमस्कार मैत्रिणींनो, तर आता हिवाळा तर आहे तुम्हाला माहिती आहे आणि हिवाळ्याच्या सीझनमध्ये आपल्याला काय भरपूर प्रमाणात मिळतं तर आवळा. तर मग आवळ्यापासून मी आवळे आणलेले आहेत. तर आणि मला वाटलं की चला आवळ्यापासून आपण आवळा कँडी बनवू. पित्त वगैरे किंवा थोडंसं असं ॲसिडिटी टाईप झालं तर आपलं पूर्ण आपल्याला बरं वाटतं. तर हे असा हा आपला बहुगुणी आवळा आहे. तर चला मग आवळ्यापासून बनवूया आवळा कँडी. मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत आवळा कँडी. तर आवळा कँडीसाठी मी घेतलेले आहेत आवळे 2 किलो, गूळ 1 किलो. आता आपले आवळे वाफून झालेले आहेत. तर हे आपले वाफून झालेले आवळे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. नंतर पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला. हे असे वाफलेले आपले आवळे थंड झालेले आहेत. तर ह्या अशा थंड आवळ्याच्या अशा सुंदर अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत मी. हे बघा, दिसल्या किती सुंदर आणि छान अशा पाकळ्या झालेल्या आहेत. तर हे बघा, अशा सुंदर आपल्या आवळ्याच्या छान पाकळ्या झालेल्या आहेत. अशी चांगली फोड झालेली आहे. सुट्टी सुट्टी एक एक फोड करून घ्यायची. ते एक एक अशा आपल्या आवळ्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या. तर ह्या पूर्ण अशा माझ्या आवळ्याच्या पाकळ्या करून झालेल्या आहेत. आता हे थोडं थंड होऊन द्यायचं आणि नंतर पुढची प्रोसेस करूया. आता आपण 2 काचेचे बाउल मी घेतलेले आहेत. तर काचेचे बाउल एवढ्यासाठी घ्यायचे की काचेमध्ये आपल्याला कळतं पण ज्यावेळेस आपण ते 4-5 दिवस बाहेर ठेवायचं असतं आपल्याला आणि नंतर त्याला मग सुकायला टाकायचं असतं. तर ज्यावेळेस आपण आपल्याला मिक्स करायचं आहे किंवा काही हे झालेलं असेल, काही आपल्याला वाटलं असेल की बाबा खराब होईल वगैरे, तर हे आपल्याला ट्रान्सपरंट घ्यायचं आहे काचेचं हे बाऊल. आणि त्याच्यामुळे ते काचेच्या बाऊलमध्ये टिकतं पण छान. आपण ज्यावेळेस हे घालणार आहोत, त्याचं आवळा कँडी करणार आहोत, तर हे मी काचेचं बाऊल घेतलेले आहे. आता माझे आवळ्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. तर आवळ्याच्या फोडीनंतर हे माझ्याकडे हा मी 1 किलो गूळ घेतला होता, तो किसून घेतला होता. माझे आवळे आहेत 2 किलो. तर मग आता मी काय करते तुम्हाला दाखवते प्रोसेस कशी करायची. तर थोडासा पहिल्यांदा ह्या बाऊलमध्ये आपण गूळ टाकणार आहोत, एकदम थोडा टाकायचा, छोटासा एक गुळाचा लेअर द्यायचा, दिसलं. आणि नंतर मग आपण हे असे आपल्याच अंदाजाने असे मुठभर आवळे टाकायचे.
हे बघा, असे मुठभर आवळे टाकायचे, पण थंड झालेले पाहिजेत, गरम गरम टाकायचे नाहीत. आणि नंतर परत हा गूळ घेऊन एक असंच लेअर द्यायची गुळाचे. असं करत करत तुम्ही तुमचे बाऊल जेवढं तुम्ही हे हो करू तुमच्या बाऊलमध्ये जेवढे आवळे बसतील काचेच्या बाऊलमध्ये तर ते टाकून घ्यायचे. असं दिसतं. असे पूर्ण एक लेअर घ्यायचा गुळाचा, एक लेअर घ्यायचा आवळ्याचा. असं करत करत आपण आपल्या ह्याचं अंदाज म्हणजे आपल्याला जे जेवढं हे करता येईल तेवढं हे करून घ्यायचं. तर हे असं भरून घ्यायचं पूर्ण. मी हा गूळ चिरून घेतलेला आहे. ते नंतर परत एक आवळ्याचा असा लेअर टाकायचा आणि परत असं हे आवळ्याचं हे टाकायचं, गूळ टाकायचा. त्यानंतर या गुळाला पाणी सुटतं आणि मग गुळाचा असं चांगलं आवळा गुळामध्ये मुरून जातो. कमीत कमी एक 5 दिवस तुम्ही असं बाहेर ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवा. पण आता थंडी आहे तर आता थंडीमध्ये बाहेर ठेवलं तरी चालतं आहे, एवढा काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याला काही बुरशी वगैरे लागणार नाही. नंतर मग पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. बघितलं किती सुंदर दिसते आणि ट्रान्सपरंट बॉल असल्यामुळे आपल्याला कळतं आहे पण. हे पहा मैत्रिणींनो, आता 4-5 दिवस झालेले आहेत. तर हे बघा, आवळ्याच्या फोडी चांगल्या गुळामध्ये मुरलेल्या आहेत आणि हे ट्रान्सपरंट दिसतं, हे ट्रान्सपरंट असं पाणी आहे. तर इकडे मी चाळणी घेतलेली आहे, हे आता या चाळणीने असे गाळून घेते. हे बघा मैत्रिणींनो, ही झालेली आहे आपली आवळा कँडी. आणि हा मी आवळा कँडीचं जे गुळाचं आपलं पाणी होतं ते मी या बॉटलमध्ये, एक काचेची बॉटल घेतलेली आहे, या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि आपल्याला ज्यावेळेस कधी पण वाटेल त्यावेळेस आपण ह्याचं सरबत करून पिऊ शकतो. म्हणजे आपले कोणतीच आपली गोष्ट याच्यातून वाया गेलेली नाही. तर बघा, हे आवळा कँडी हा आपला सरबत झालेला आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आणि पिऊन घ्यायचा. खूप छान असा हा आपला बहुगुणी आवळा आहे. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? Thank you.
ही पहा मैत्रिणींनो, आता माझी आवळा कँडी 2 दिवस चांगलं ऊन लावून सुकलेली आहे. तर ही मी एक काचेची भरणी घेतली आहे. या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवली आहे आणि हे एक छोटासा काचेचा डब्बा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी बाहेर काढून आम्हाला दररोज खाण्यासाठी ठेवलेले आहे. तर किती सुंदर दिसते आता माझी आवळा कँडी, वाटते ना विकतची असल्यासारखी. Thank you.